Hello friends, good morning. सकाळी सकाळी उठले तोपर्यंत आमच्या आहोंची ऑफिसची तयारी झालेली होती. आहो गेले ऑफिसला. त्यानंतर खूप दिवसापासून शू रॅक साफ करायची राहिली होती. शू रॅक साफ करून घेतली. माझे सगळे शूज वॉश केले, छान असे बाहेर उन्हात वाळत घातले. त्यानंतर दुपारी होती आमची आज भिशी. माझ्या सगळ्या फ्रेंड्सनी मिळून आम्ही भिशी लावलेली होती. नेहमी एकाच्या घरी आम्ही पार्टी पण करतो आणि भिशी पण करतो. सो आज नंबर लागलेला होता जी हाय करते तिचा, म्हणजेच रुपाली भोसलेचा. मस्त छान पार्टी केली, स्नॅक खाल्लं, एन्जॉय केला. त्यानंतर इव्हनिंगला मी आणि मम्मी आम्ही गेलो होतो गांधीनगरच्या 21च्या मार्केटमध्ये. तिथे गेल्यानंतर आम्हाला घ्यायचे होते काही साडी, ड्रेसेस आणि भाजीपाला. सगळी शॉपिंग झाली, घरी आलो, छान असा फ्रेश भाजीपाला घेऊन आलो. तर असा होता माझा आजचा दिवस. Thank you so much, bye.